सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन आयोग लावण्यात यावा या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक काल निर्गमित झालेलं आहे. काय ते संपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे, कोणाचं ते प्रसिद्धीपत्रक आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. काल केंद्रीय मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन हजार सव्वीस पासनं आठवा वेतन आयोग लागू केला जाईल अशी घोषणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे. या घोषणेनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालेलं आहे. आता आठवा वेतन आयोग लागू केल्याची घोषणा केल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन आयोग जशास तसा लागू करण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्रातील एक अत्यंत प्रभावशाली असलेली क्लास वन आणि क्लास टू अधिकाऱ्यांची संघटना म्हणजे महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ या संघटनेनं एक प्रसिद्धीपत्रक आता निर्गमित केलेलं आहे आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटलेलं आहे की केंद्रीय मंत्रिमंडळानं आठवा वेतन आयोगाला जी मंजुरी दिलेली आहे त्या निर्णयाचं स्वागत या आता संघटनेनं केलेलं आहे आणि यामध्ये विनंती सुद्धा करण्यात आलेली आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेला सा आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे त्याच तारखेला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू करण्यात यावा. या पत्रकामध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे जे भत्ते आहेत ते जशास तसे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लावण्याची प्रचलित धोरण हे राज्य शासनाचं आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा त्याच तारखेला त्याच दिवशीपासून आठवा वेतन आयोगाचा लाभ देण्यात यावा. असं जर झालं तर निश्चितच दोन हजार सव्वीस पासनं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आठव्या वेतन आयोगाचा लाभ जशास तसा मिळू शकतो असं आपल्याला म्हणता येणार आहे. आपलं काय मत आहे, आपले काय प्रश्न आहेत, रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.